गांधीनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांना आपल्या मालमत्तेच्या मिळकत पत्रिका मिळत नव्हत्या. ही समस्या कळाल्यानंतर आपण गांभीर्यानं त्याचा पाठपुरावा केला, त्याला यश येऊन गांधीनगरातील सभासदांचं पंच्याहत्तर वर्षांचं स्वप्न पूर्णत्वाला गेल्याचं समाधान आहे, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या प्राधिकृत अधिकारी मंडळातर्फे सोसायटीच्या सभासदांना प्रॉपर्टी कार्ड वितरण प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजमधील गांधीनगर इथल्या रहिवाशांचा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न पंच्याहत्तर वर्षांपासून प्रलंबित होता. हा प्रश्न राज्याचे वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी अवघ्या काही महिन्यात सोडवला आणि रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध करून दिली. त्याचा समारंभ गांधीनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी हॉलमध्ये पार पडला. आपल्या मालमत्तेचा भक्कम पुरावा म्हणून प्रॉपर्टी कार्ड आवश्यक असतं, यामुळे सोसायटीचे सभासद पंच्याहत्तर वर्षांपासून त्यासाठी संघर्ष करत होते. काही सभासद संचालक माझ्याकडे आल्यानंतर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण पाठपुरावा केला आणि अधिकारी तसंच सभासदांच्या सहकार्यामुळे हे काम मार्गी लागलं, त्याचं मनस्वी समाधान आहे, असे उद्गार नामदार हसन मुश्रीफ यांनी काढले. यावेळी किरण कदम, सिद्धार्थ बन्ने, भूमी अभिलेख विभागाचे उपाधीक्षक डॉक्टर सौरभ तुपकर, अजित वंटमुरे, डॉक्टर विजयकुमार कडलगे यांची भाषणं झाली. यावेळी सोसायटीचे doctor Nagesh Pattanshetti, doctor Satish Ghai, doctor M S Kolhapure, doctor B S Patil, Abhishek Patil, Gundu Patil, Rahul Shirkole, Mahesh Salwade, Amar Mangle, Santosh Kamble, Satish Patil, Suresh Kolki, Anita Shinde, Rafiq Patel, प्राध्यापक अशफाक मकानदार आणि प्रशासक मंडळ उपस्थित होते.